वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
Rohidas.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या घरी श्री गणरायाचं आगमन झालेलं आहे. आम्ही सर्वांनी त्याची पूजा अर्चा चालू केलेली आहे. गणरायाची सेवा चाकरी करत असताना मनामध्ये खूप मोठा आनंद असतो, उत्साह असतो आणि तेवढीच श्रद्धा आणि भक्तीसुद्धा असते. त्या गणरायाकडे प्रार्थना केलेली आहे की आमचा हा जो परिवार आहे, हा खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा परिवार, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि मातोश्रीचे सर्व सदस्य या सर्वांना निरोगी दीर्घायुष्य दे आणि या पक्षाचं नेतृत्व यशस्वी करण्यासाठी तुझे कृपा आशीर्वाद राहून दे अशी प्रार्थना केलेली आहे.